भंडारा पोलीस विभागातर्फे आरोग्यम ॲप्लिकेशन लॉन्च. लक्ष हॉस्पिटलमध्ये आरोग्यम ॲप्लिकेशनचे श्री नुरुल हसन, पोलीस अधीक्षक भंडारा यांच्या हस्ते उद्घाटन. लक्ष हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गोपाल व्यास यांनी केले पोलीस विभागाचे धन्यवाद. सतरा एप्रिल रोजी लक्ष हॉस्पिटल भंडारा व भंडारा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानाने लक्ष हॉस्पिटल भंडारा येथे पोलीस आरोग्य रक्षक ॲप्लिकेशनचे उद्घाटन पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते संपन्न झाले. आरोग्य रक्षक ॲप्लिकेशनची सुरुवात महाराष्ट्रात प्रथमच भंडारा पोलीस विभागाच्या अंतर्गत करण्यात आली आहे. आरोग्य रक्षक ॲप्लिकेशनद्वारे पोलीस कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांची प्रत्येक वर्षी आरोग्य तपासणी व त्यांच्या रिपोर्ट आरोग्य रक्षक ॲप्लिकेशनमध्ये सेव्ह करण्यात येईल व गरजेनुसार व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे किंवा प्रत्यक्षरित्या त्यांचे उपचार व मार्गदर्शन करण्यात मदत मिळणार, अशी माहिती लक्ष हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गोपाल व्यास यांनी कार्यक्रमादरम्यान आपल्या भाषणामध्ये दिली. या कार्यक्रमात श्री उल्हास भुसारी, पोलीस उपअधीक्षक, श्री प्रशांत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस विभागाचे मुख्य अधिकारी व लक्ष हॉस्पिटलचे वैद्यकीय टीम उपस्थित होती. पोलिसांच्या आरोग्याची कवच म्हणून काम करणाऱ्या आरोग्यम ॲपची अप्रतिम देणगी भंडारा जिल्ह्याला आज फक्त आणि फक्त पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन यांच्या प्रयत्नामुळे प्राप्त झाली आहे व या नवीन उपक्रमात त्यांनी लक्ष हॉस्पिटलवर जो विश्वास दाखवलाय, त्यासाठी डॉक्टर जया व्यास यांनी नुरुल हसन व त्यांच्या संपूर्ण टीमचं लक्ष हॉस्पिटल टीमतर्फे मनपूर्वक आभार मानले आहे.
लक्ष हॉस्पिटल भंडारा व म- म- भंडारा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्यम हा या ॲपचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आरोग्यम हे ॲप महाराष्ट्र पोलीस जे कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांच्या हेल्थ चेकअप व त्यांचा पूर्ण डाटा त्याच्यामध्ये स्टोअर राहणार आहे. या ॲपमध्ये त्याचं मागील पाच वर्षाचं जे काही हेल्थ रिलेटेड त्यांची तपासणी आहे, त्यांचं पूर्ण क्लाउडमार्फत ते स्टोअर करून त्यांचं कम्पॅरिझन आणि त्याच्यावर मार्गदर्शन, वैद्यकीय मार्गदर्शन आणि उपचार हे आम्ही या ॲपद्वारे त्यांना ही सुविधा देणार आहोत. याच्यात प्रामुख्यानं माननीय एस पी साहेब नुरुल हसन साहेब यांच्या यांची ही संकल्पना होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष हॉस्पिटल आणि भंडारा पोलीस यांनी यांच्या संयुक्त विद्यमाने हा ॲप आज त्याची लॉन्चिंग पायलट प्रोजेक्ट म्हणून झालेली आहे. त्यामुळे दोन ते तीन महिने याच्यावर काम करू आणि याच्यावर अजून काही चेंजेस करण्यात अ, ची गरज असेल तर याच्यात आम्ही ते करू. आणि याचा फायदा जे डिस्टंट कर्मचारी आहे, जे दूरचे कर्मचारी आहेत, ज्यांना वेळेवर भंडा वैद्यकीय सेवा उपलब्ध राहत नाही किंवा वेळेवर रात्री बेरात्री येत येणं शक्य नसते, अशांना आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुद्धा ही वैद्यकीय मदत पुरवण्याचा या ॲपमार्फत आमचा प्रयत्न राहील. या ॲपचा मदतीसाठी माननीय एस पी नुरुल सर हसन साहेब आणि D Y S P home Bhusare साहेब यांनी आम्हाला खूप मार्गदर्शन आणि मदत केली. मी लक्ष हॉस्पिटल हॉस्पिटलतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.